नमस्कार, नौकरी जहिरात कट्टा या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन जाहिरात. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतर्फे काही पदांसाठी भरती निघालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 8/7/2025 आहे. चला तर पाहूया आपण कोणत्या पदासाठी भरती निघालेली आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कनिष्ठ अभियंता म्हणजे स्थापत्य अभियंता या पदासाठी ही भरती निघालेली आहे. याचे क्वालिफिकेशन जे आहे ते मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी असावी, म्हणजे Civil Engineer असावा उमेदवार. तसेच सदर पदाच्या कामाचा 2 वर्षाचा अनुभव असावा. तसेच मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. या पदासाठी 5 वॅकन्सी रिक्त आहेत. तसेच सॅलरी जी आहे ती 23,100 रुपये आहे. निवड प्रक्रिया जी आहे ती मुलाखतीद्वारे निवड प्रक्रिया होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 8/7/2025 आहे. लक्षात घ्या, खूप दिवस आहेत आपल्याकडे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 8 जुलै आहे. तसेच how to apply म्हणजेच ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर करण्याचा ॲड्रेस हा माननीय सहाय्यक आयुक्त सा.प्र.वि. कर्मचारी भरती पदोन्नती कक्ष सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका यांच्या नावे आपटा पोलीस चौकीजवळ चौकोनी पाण्याची टाकी पहिला मजला सांगली येथे अर्ज जमा करावा. लक्षात घ्या, आपटा पोलीस चौकीजवळ चौकोनी पाण्याची टाकी पहिला मजला सांगली येथे अर्ज जमा करायचा आहे. याची जी अधिकृत वेबसाईट जी आहे https://www.smkc.gov.in ही आहे. या संदर्भ ही जी जाहिरातीची PDF जी आहे ती आपल्या चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. Thank you.